बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्याचबरोबर या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सापडल्याने पक्षाची बदनामी झाली. माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याचा या हत्याकांडात सहभाग असल्याचे police तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणानंतर परळी तालुक्यातील माफियागिरी ही राज्यात चर्चेचा विषय ठरली. भूखंड माफिया, वाळू माफिया, राख माफिया अशा विविध गँग तालुक्यात वाल्मिक कराडच्या नेतृत्वात ऍक्टिव्ह असल्याचं समोर आलं. धनंजय मुंडे यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाबाबत अनेक चर्चा रंगल्या. पण आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पक्षाची मलिन झालेली प्रतिमा सुधारण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. यासोबतच बीडमधील सगळ्या गँग सुतासारख्या सरळ करणार असे म्हणत कार्यकर्त्यांनाही नीट वागण्याचा सल्ला दिलाय. नेमकं अजित पवारांनी कोणती ठोस पावलं उचलायला सुरुवात केली आहे तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Ajit Pawar यांनी पक्षासाठी काही मार्गदर्शक तत्व आखून दिली आहेत. यानुसारच कार्यकर्त्यांनी वागावं, कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, वरपर्यंत ओळख आहे असं म्हणून गुन्हा करायचा हे चालणार नाही, कोणाचीही मदत मिळणार नाही असा इशाराच कार्यकर्त्यांना दिलाय. पक्षाची प्रतिमा सुधारण्यासाठी Ajit Pawar यांनी आता भाजपचा फॉर्म्युला वापरायला सुरुवात केल्याचं समोर येतंय. एखाद्या व्यक्तीला पक्षात घेण्यापूर्वी चारित्र्य पडताळणी करणे, दौऱ्यावर गेल्यानंतर तिथे सोबत कोण असणार याची माहिती घेणे अशी काळजी Ajit Pawar यांनी आता घ्यायला सुरुवात केली आहे. बुधवारी बीड दौऱ्यावर जाण्यापूर्वी Ajit Pawar यांनी रात्रीच म्हणजे मंगळवारच्या रात्रीच जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून सुनावले होते. त्यांच्या दौऱ्यावर कोण सोबत असणार याचे रेकॉर्ड मागवले होते. Ajit Pawar यांनी बीडमध्ये गेल्यानंतर मेळाव्यात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलंच होतं की तुम्ही कोणालाही पक्षात घेण्यापूर्वी त्याचा रेकॉर्ड चेक करा, त्याची चारित्र्याची पडताळणी करा, तुमच्या पक्षात चुकीच्या प्रवृत्तीचे तर लोक येत नाहीत ना याची खबरदारी घ्या, तुमच्या आजूबाजूला चुकीचे लोक घेऊन फिरू नका, तुम्ही एखादी गोष्ट हलक्यात घेतली तरी त्याचा परिणाम संपूर्ण पक्षाला भोगावा लागतो. याशिवाय Ajit Pawar यांनी पाया पडण्याची संस्कृती ही बंद करण्याची सूचना कार्यकर्त्यांना दिली आहे. आजच्या काळात पाय धरावा असा कोणीही महान नेता नाही, इतकंच नाही तर त्यांनी स्वागताला येताना शाल, हार, पुष्पगुच्छ अशा कोणत्याही गोष्टी आणण्यास मनाई केली आहे. जितका मोठा हार किंवा पुष्पगुच्छ असेल तितकी जास्त भीती वाटते, त्यामुळे फक्त हात जोडा, बाकी कशाचीही गरज नसल्याचे Ajit Pawar यांनी सांगितले. याशिवाय सध्या Ajit Pawar यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना तंबीच दिली आहे, तो पाहूया.
तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदडून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी. आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या, अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या पोटात घ्या, काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला हा एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. म्हणून आता जे काही वनवे आहेत, जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय, पार्किंगला केलंय, आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे. कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती गाडी क्रेननी उचलायची, जप्त जप्तच. आत्ताच सांगितलंय कलेक्टरला. आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं. आत्ता पण मगाशी येताना रेमांडच्या पलीकडे गार्डन आहे, तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत, असं नाही चालणार. सगळ्यांना नियम सारखा, ह्याची नोंद आमच्या police विभागाने घ्यावी, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी, माझ्या baramatikaraंनी घ्यावी.
अधिकारी वर्गाने पण घ्यावी.
आता Ajit Pawar यांनी घालून दिलेल्या या मार्गदर्शक तत्वांचा कसा फायदा होणार आहे, तसेच पक्षाची प्रतिमा सुधारण्यास मदत होणार आहे की नाही, आणि ज्या कार्यकर्त्यांवर आधीच गुन्हे दाखल आहेत ते कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षापासून लांब तर होणार नाही ना, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. तर अशा प्रकारे सध्या Ajit Pawar यांचा भाजप फॉर्म्युला वापरण्याची जी पद्धत सुरू झाली आहे याबाबत तुम्हाला काय वाटतंय? यासोबतच Ajit Pawar यांनी जे काही म्हणजे त्यांचे नियम घालून देण्याची जी सुरुवात केली आहे त्यामुळे खरंच पक्षामध्ये सुधारणा होणार आहे का, खरेच चांगले कार्यकर्ते पक्षात सामील होतील का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.